नमस्कार मित्रांनो, शब्द-स्पर्श या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे शिट्टी. लेखन अजय नन्नार. कथा सुरू करण्याआधी जे कोणी या चॅनलवर पहिल्यांदा आले आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, लहानपणी आपण शिट्टी वाजवलीच असेल आणि ते गाणंही ऐकलं असेल, शिट्टी वाजली गाडी सुटली. पण एका गावात आज ही शिट्टी वाजली तर लोक घराबाहेर पडत नाहीत. रात्रीच्या वेळी कोणीच बाहेर भटकत नाही, कारण त्या गावात आजही शिट्टी वाजते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया शिट्टी मागचं रहस्य. म्हादबा मागच्याच गावातला एक स्थानिक रहिवासी, वाड्या वस्त्यांमध्ये रानोमाळ फिरणारा, चांगलाच दांडगा अनुभव असणारा, जवळपास 60 ओलांडली असेल त्याने. आमच्यासाठी बाबा होते ते. घराला खूप आधार दिला होता त्यांनी आणि ते आम्हाला गोष्टीही सांगायचे. त्यातलीच एक ही गोष्ट शिट्टी. आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली की अख्खा गाव ऐकायचा. आजोबांनी गोष्ट सांगायला आता सुरुवात केली होती. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आरवली. लहान असताना बालपण तिथंच गेलं. ते कोकण किनारपट्टीवर जायचे. सगळीकडे नारळाची झाडे आणि तो निसर्गरम्य परिसर खूप छान वाटायचं. असेच एक दिवस आजोबा आणि त्यांचे मित्र सदा काका रात्री फिरायला गेले. सदा त्यांना म्हणाला, आता इथून पुढे नको जायला, आपण मागे जायला हवं. का का मागे जायचं? भीती वाटते की काय आजोबा तुम्हाला? आजोबा धीट निडर होते. सदा काका म्हणाले, तसं नाही, पण आपण रात्रीच्या वेळी बाहेर पडलोय आणि रात्री तर वाईट शक्ती वगैरे जागरूक असतात, वेशीच्या बाहेर आपण नको जायला. सदा काका मागे जायला निघाले. थोडे मागे गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की आपल्याला चकवा लागलाय, वाईट शक्तींच्या घेऱ्यात आपण अडकलोय. आणि तेवढ्यात अचानक शिट्टी वाजली.
ते शिट्टीच्या दिशेने जाऊ लागले. वाटले कोणीतरी लहान मूल मस्करी करतंय. थोडं पुढं गेल्यावर सदाकाकांना जाणवलं की मागून कोणीतरी त्यांचे पाय जमिनीत आतमध्ये खेचतंय. त्यांनी बाहेर यायचा प्रयत्न केला, पण सगळा प्रयत्न व्यर्थ आणि अचानक पाय मोकळा झाला. सदाकाकांना नेमकं काय होतंय काहीच समजत नव्हतं. थोडं पुढं जाताच त्यांना हार्ट अटॅक येतोय का काय असंच वाटू लागलं. एवढा वेळ ते कोणाच्या तरी सोबत बोलत होते, पण बाजूला कोणच नव्हतं. फक्त काळा कुट्ट अंधार आणि स्मशान शांतता. जाता जाता एक स्मशानभूमी पुढे दिसली आणि सदाकाका नेमके ते ओलांडून पुढे चालत होते. तेवढ्यात त्यांना एक काळी सावली त्यांच्याचकडे येताना दिसली आणि काळजात एकदम थस्स झालं. अंधारात ती काळी सावली एकदम गडद होत चालली होती. सदाभाऊ जोरजोरात धावू लागले, पण त्यांच्या लक्षात आलं की आपण जेवढं जास्त धावत आहे तेवढीच ती काळी सावली अजून जवळजवळ येत आहे आणि ती आपल्या मागेच येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा आकारही मोठा मोठा होत चाललाय. आता मात्र सदाभाऊ धापा टाकत टाकत गावाच्या वेशीवर येण्याचा प्रयत्न करू लागले, पण जेवढं पळत होते, पुढे जात होते, त्यापेक्षा दुप्पट मागे चालले होते. आता तर सदाभाऊंचा होता नव्हता तेवढा जीव हातात आला होता. आता मरण जवळ येते की काय असं वाटू लागलं होतं. तेवढ्यात मागून परत शिट्टीचा आवाज आला आणि एक वाक्य ऐकू आलं, सदा माघारी जायचो नाय, आता इथंच मरण हाय. आणि जोरजोरात हसण्याचा चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागला. आता आपलं काही खरं नाही, सदाभाऊ मनात म्हणाला आणि परत होता नव्हता तो जीव एकवटून धावू लागला. पण संकट अजून संपलं नव्हतं. सदाभाऊ धावत धावत एका ठिकाणी पोचला. तिथून दोन रस्ते चालले होते. चला, सुटलो एकदाचा. बहुतेक ते रस्ते आपल्याला आपल्या वेशीपर्यंत घेऊन जातील. आता त्याने वर रस्त्याच्या पाटीवर पाहिलं. एक रस्ता स्वर्गात तर दुसरा नरकात जात होता. बाप रे, जिवंतपणी स्वर्गात जाणारा रस्ता, कसलं मरण म्हणायचं हे.
काळी सावली आपल्याला बहुतेक स्वर्गातच घेऊन जाणार. थोडा रस्ता पार केला, तिथं भूताची जणू जत्राच भरली होती. चित्र विचित्र आवाज कानी ऐकू येत होते. सदाभाऊ धावत सुटला. या स्वर्गाच्या रस्त्यात तर आलो, पण आता परत कसं जाणार? सदाभाऊ जसा जसा रस्ता मागे जायचा प्रयत्न करत होता तेवढाच तो रस्ता भयानक वाटत होता. जाता जाता रक्ताच्या थारोळ्यात कोणीतरी पडलेला त्याला दिसलं. सदाभाऊ त्यांना मदत करण्यासाठी हात देणार तेवढ्यात त्यांचं लक्ष त्याच्या शरीरावर गेलं आणि लक्षात आलं की त्याला मुंडकच नव्हतं. ते ततपप करत तिथून जाण्याचा प्रयत्न करू लागले, पण ते शरीर त्यांच्या मागे येऊ लागलं आणि त्याच्या हातात एक धारदार शस्त्र होतं. बहुतेक तो आपल्याला मारायलाच धावत आहे. ते जे काही होतं आपल्याच मागे येत होतं. आता ती काळी सावली आणि ते शरीर आपल्याला काय सोडणार नाही. सदाभाऊच्या मनातल्या मनात देवाचा धावा सुरू झाला. कोण आहे तो? खवीस की मान काप्या की काळी सावली? सदाभाऊ आता खूप मोठ्या संकटात सापडले होते. ती वाट म्हणजे मसनवाटाच होता. एका वेळेस एवढी भूतं बाहेर आली, आता काय खरं नाही. आणि धावता धावता लक्षात आलं, आज आकाशातला चंद्र नाही, म्हणजे अमावस्याची रात्र. भूतांचा प्रहर सुरू झालाय. सदाभाऊ धावत धावत वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात वाटेवर गावातलाच एक दंत दिसला. सदाभाऊ थांबले आणि त्यांनी एकदंताला विचारले, आपला रस्ता कुठे आहे? एकदंतानी हात दाखवला वाटेकडे आणि अदृश्य झाला. सदाभाऊ तिकडे जाऊ लागले आणि मनात आराध्य दैवत श्री वेतोबाचा धावा करू लागले. काही वेळांनी एक रस्ता बाजूला झाला आणि तो रस्ता सरळ वेशीवर जाताना दिसला. हे बघून सगळी भूतं तिकडे येऊ लागली आणि तेवढ्यात विजांचा कडकडाट झाला. माझ्या लेकरासनी त्रास द्यावचो नाय, नाहीतर माझी काठी बोलतले. क्षेत्रपाल श्री देव वेतोबा तिथे आले. सदाभाऊ आता सुखरूप त्या चक्रातून बाहेर पडले होते आणि श्री वेतोबा देवाचे दर्शनही घडले होते. आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली गावात क्षेत्रपाल श्री वेतोबा गावाच्या वेशीवर पालन करतात आणि अनेक जणांना वेगवेगळ्या रूपात मदत केल्याचे अनुभवही आले आहेत. तर मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.